भिमा कृषी प्रदर्शनात सहभागी झालेला दीड हजार किलो वजनाचा जगातील सर्वात उंच विधायक नावाचा रेडा चर्चेचा विषय ठरलाय. याशिवाय दीड फुटी अमेरिकन बोकड, चायना झिंग जातीचा बोकड, कंधारी बैल, बारा लिटर दूध देणारी राजस्थानी कांकरेज गाय, लाल कंधार देवनीसह विविध प्रकारच्या देशी गायी, पंढरपुरी आणि मुर्रा म्हैस, तेराशे साठ किलो वजनाचा रेडा, बारा किलोची टर्की कोंबडी, चिनी, जॅपनीज, अमेरिकन आणि कोलंबिया ब्रह्मा जातीची कोंबडी यासह विविध जातीवंत जनावरं पाहण्यासाठी भिमा कृषी प्रदर्शनात प्रचंड गर्दी होतीये. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन म्हणून भिमा कृषी प्रदर्शन ओळखलं जातं. मेरीवेदर मैदानावर सुरू झालेल्या प्रदर्शनात जातीवंत जनावरं आणि पक्षी पाहायला मिळतात. पानिपत इथला पावणे सहा फूट उंची आणि चौदा फूट लांबीचा विधायक नावाचा रेडा या प्रदर्शनाचं आकर्षण ठरलाय. तब्बल पंधराशे किलो वजनाचा हा रेडा पाहण्यासाठी चांगलीच गर्दी होतीये. त्याशिवाय दीड फूट उंचीचा अमेरिकन बेंटम जातीचा बोकड, मारवाडी जातीचा सुलतान घोडा, अस्सल पंजाबी जातीचा घोडा, चायना झिंग जातीचा आणि एक फूट चार इंच उंचीचा लांब शिंगाचा बोकड, एकावेळी तीन लिटर दूध देणारी सानेन जातीची शेळी, ब्रीडसाठी प्रसिद्ध असणारा भला मोठा बोकड, डॉर्पर मेंढी, आफ्रिकन बोर जातीचा बोकड, ऑल इंडिया चॅम्पियन असणारा एक टन वजनाचा आणि सहा फूट उंचीचा लाल कंधार वळू, एकावेळी बारा लिटर दूध देणारी राजस्थानी कांकरेज जातीची गाय, लाल कंधार देवनी जातीच्या गायी आणि वळू पाहण्यासाठी भिमा कृषी प्रदर्शनात गर्दी होतीये. पंढरपुरी रेडा, नऊ महिन्याचा आणि चार फूट उंचीचं खिल्लार जातीचं वासरू, पंधरा लाख किमतीची आणि आठ वेळा चॅम्पियनशिप मिळवणारी खिल्लार बैलांची जोडी, मुर्रा जातीचा एक टन वजनाचा रेडा, Kolhapur चॅम्पियन असणारा तेराशे साठ किलो वजनाचा रेडा सुद्धा आकर्षण ठरलाय. तर बारा किलो वजनाची टर्की कोंबडी, सिंगापुरी बदक, पायासह संपूर्ण पिसानं झाकलेला कोलंबिया ब्रह्मा जातीचा कोंबडा, आकर्षक ससे, पार्शियन मांजर, जॅपनीज कोंबडा, चिनी कोंबडी, विविध जातीचे पोपट, अमेरिकन सिल्की कोंबडी आणि तीनशे पासष्ट दिवसात तीनशे अंडी देणारी ब्लॅक ऑस्ट्रेलियन जातीची कोंबडी असे विविध पशुपक्षी या प्रदर्शनात पाहण्यासाठी मिळत आहेत. त्यामुळं भिमा कृषी प्रदर्शनातील पशुपक्षी पाहण्यासाठी झुंबड उडाली आहे.